आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटचा प्रमुख भाग धारणी तालुका मानला जातो. धारणी तालुक्यातील तब्बल एकशे त्रेपन्न गावांच्या आरोग्याची जबाबदारी धारणी उपजिल्हा रुग्णालय पार पाडतो. यंदा मात्र तालुक्यात डेंग्यू, मलेरिया व व्हायरलची साथ सुरू असून या रुग्णांमध्ये एकाएकी प्रचंड वाढ झाल्याचे दिसून येत आहे. परिणामी पन्नास बेड क्षमता असणाऱ्या धारणी उपजिल्हा रुग्णालयात तब्बल चार पट पेक्षा जास्त रुग्णांवर उपचार केले जात आहे. एवढेच नव्हे तर या शेकडो रुग्णांवर उपचार करण्याकरिता रुग्णालयात मोजकेच वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची व्यवस्था आहे. तरी मात्र अशा बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर रेखा गजरलवार यांच्या सुव्यवस्थापनेमुळे रुग्णालयात मेळघाटातील आदिवासी व गैर आदिवासी नागरिकांना उत्तम सेवा पुरविली जात आहे.
उपजिल्हा रुग्णालय अ, धारणी याची कॅपॅसिटी पन्नास बेडची आहे आणि त्याचा आता नवीन जे आर येऊन आम्ही शंभर बेडमध्ये अपग्रेड झालेला आहे. परंतु आजच्या घडीला आपल्या रुग्णालयात एकशे छप्पन्न पेशंट ॲडमिट आहेत आणि गेल्या एका महिन्यापासून आपल्या रुग्णालयात ॲडमिट असलेल्या रुग्णांची संख्या एकशे पन्नासच्या वरच चाललेली आहे आणि लिमिटेड स्टाफमध्ये आम्ही सगळे पेशंट्सला मॅनेज करायचा प्रयत्न करत आहोत. जेवढं आमच्याकडून शक्य आहे तेवढ्या स्टाफ आम्ही सगळे मिळून पेशंटला चांगल्या चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु याच्यामध्ये काही दुर्दैवी एखाद दुसरे मृत्यूसुद्धा झालेले आहे, पण ते त्या रुग्णाची कंडिशन फार सिरियस होती आणि त्या उशिरा आमच्याकडे आले, त्याच्यामुळे असं झालेलं आहे. आमच्याकडे ॲम्ब्युलन्सची पण कमी आहे, परंतु आम्ही तरी रुग्णांना जास्त जास्त रेफरची जे असते गरज तेव्हा आम्ही त्यांना ॲम्ब्युलन्सची सेवासुद्धा व्यवस्थित उपलब्ध करून देत आहोत. आणि आमचे माननीय जिल्हा शल्यचिकित्सक सर आम्हाला याच्यामध्ये मदत करत आहेत. ते आम्हाला नवीनच लवकर लवकरच नवीन स्टाफसाठी पण प्रयत्न करणार आहेत. तसेच आपल्याला जागेचा पण कमतरता आहे हॉस्पिटलमध्ये नवीन बिल्डिंग बांधकाम करण्याकरता, तर त्यासाठी सुद्धा वरिष्ठ स्तरावर कार्यवाही सुरू आहे. तर लवकरच आपलं उपजिल्हा रुग्णालय धारणी अजून चांगलं होऊन आपण चांगल्या चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करू.
बेड कमी पडत असल्यामुळे वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर रेखा गजरलवार यांनी कसेबसे रुग्णांकरिता उपचाराची व्यवस्था केल्याचे दिसून येत आहे. धारणी उपजिल्हा रुग्णालयात जागा मिळेल तिथे बेड लावून उपचार दिले जात आहे. धारणी उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर रेखा गजरलवार पासून तर बालरोग तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी, इतर वैद्यकीय अधिकारी, नर्स, अटेंडंट, पॅथॉलॉजिस्ट, सफाई कामगार इत्यादी पूर्ण मन लावून काम करीत असल्याचे दिसून येत आहे. आपली शिफ्ट संपल्यावरही सतत काम उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी व इतर कर्मचारी करीत असून त्यांच्या सेवेला बघून खरोखर त्यांचे अभिनंदन करणे गरजेचे आहे. तालुक्यात सुरू असलेल्या व्हायरल, डेंग्यू, मलेरिया या रुग्णांवर एकजुटीने उपचार करून रोगांवर मात करण्याची प्रशंसनीय कामगिरी उपजिल्हा रुग्णालयात केली जात आहे. धारणी उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर रेखा गजरलवार व इतर वैद्यकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना शासनाकडून रुग्णालयात पन्नास ते शंभर अतिरिक्त बेड मंजूर झाले असून भौतिक सुविधेला अनुसरून विस्थापित करावे तसेच त्या अनुषंगाने पदभरती सुद्धा करून सहकार्य करावे अशी विनंती केली आहे.
अ, मी उपजिल्हा रुग्णालय धारणी येथील मेट्रन अ, आहे आणि माझ्याकडे सगळं स्टाफ आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचं काम बघण्याचं काम दिलेलं आहे. त्याच्यामुळे इथं अ, रुग्णांची कॅपॅसिटी जास्त असल्यामुळे माझ्याकडे एकूण सतरा स्टाफ आहे आणि सतरा स्टाफमध्ये मॅनेज पूर्ण दीडशे पेशंट मॅनेज होत नाही, तरी आम्हाला म्हणजे इथल्या एम एस मॅडमनी अ, चार अ, चार स्टाफची आम्हाला आयोजन करून दिलेलं आहे. त्यानुसार आम्ही अ, रुग्णालयामध्ये त्यांचं डिवायडेशन करून काम करत आहे. तर मला फक्त शासनाला एवढंच क म्हणायचं आहे की शंभर अ, बेडप्रमाणे आम्हाला स्टाफची उपलब्धता करून द्यावी, जेणेकरून अ, रुग्णांना चांगली सेवा देता येईल.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.